ते जे काही गारूड आहे आपल्या महाराष्ट्रीय सगळ्या लोकांच्या मनामध्ये शिवाजी महाराजांचं, त्याच्यामध्ये ही एक अजून एक घटना आहे की बाबा त्या शिवाजी महाराजांना कधी जाणवलं, कसं जाणवलं की आपलं स्वतःचं आरमार असावं. डॉक्टर बाळकृष्ण असं म्हणतात की फादर ऑफ इंडियन नेव्ही, एक दूरदृष्टी असलेला व्यक्ती शिवाजी महाराज. त्यांनी तिथं कल्याण भिवंडीच्या खाडीमध्ये शिवाजी महाराजांच्या मराठा आरमाराची आणि त्यावेळच्या भारतीय आरमाराची पहिली जहाजची निर्मिती तिथं झाली. तर असं बखरीमध्ये वाक्य आहे की 27 पातशाह्या पाण्यामध्ये आहेत. शिवाजी महाराजांना शत्रू फक्त जमिनीवरतीच होते असं नाही, तर पाण्यामध्ये देखील शत्रू 27 असं आपल्याला वाटतं इतिहास पाहून की महाराजांनी फक्त बसरूरवर स्वारी केली आणि ते परत आले. तर असं नाही आहे. बसरूरपर्यंतचा भाग महाराजांनी ताब्यात घेतलेला आहे. तिथं आपली माणसं आहेत. त्या प्रत्येक बंदरांवरती, तिथं असलेल्या कारवारच्या किल्ल्यावरती तेव्हापासून 1665 पासून शिवाजी महाराजांचा ताबा देखील आहे. शिवाजी महाराजांनी आरमाराची पायाभरणी केली, कान्होजी आंग्रेंनी त्यावरती इमारत उभी केली, पण त्या इमारतीवरती पताका लावायचं काम संभाजी आंग्रे आणि तुळाजी आंग्रेंनी केलं. तुळाजी आंग्रेंना ही युरोपियन हायड्रा म्हणायचे. हायड्रा म्हणजे जो समुद्रात राहतो आणि जहाजं बुडवतो. आपण आणि शिवाजी महाराजांचं आयुष्याची तुलना करायला हवी. म्हणजे आत्ता माझं वय किती आणि महाराजांच्या माझं वयाच्या असताना महाराजांनी काय पराक्रम केला, म्हणजे मग आपल्याला असं वाटतं अरे काय भव्य आहे, काय दिव्य आहे. 24 ऑक्टोबर 1657 शिवाजी महाराजांनी आरमाराची उभारणी करण्याचं स्वप्न पाहिलं, त्यावेळेस महाराजांचं वय 27 वर्ष. आरमाराची पहिली जहाज तयार होऊन त्याचं समुद्रारोहण झालं ते 1659, 2 वर्षांनी लगेच. 1665 आरमाराची उभारणी करण्याचं ठरवलं ते नुसत्या 6-7 वर्षात शिवाजी महाराजांकडे 100 जहाज आहेत. सीमेन आणि जे काय नौदलाचे प्रमुख आहेत जगातले सगळ्यात सर्वोच्च, त्याची एक यादी, ती 22 जणांची यादी आहे. तर त्याच्यामध्ये 22 जणांपैकी एकच भारतीय आहे, तो मराठी आहे, तो तुळाजी आंग्रे. आणि ते तुळाजी आंग्रेंचं नाव 1 नंबरला आहे, बाकी सगळे खाली आहेत.
होय.